शेतात वर्षभर राबराब राबणारा सर्जा राजाचा उत्सव म्हणजे बैलपोळा. या दिवशी शेतकरी राजा आपल्याकडे असलेल्या बैलजोडीस सकाळी नदीवर, गाव, विहीर किंवा घरी स्वच्छ आंघोळ करीत असतो. मागच्या वर्षी लावलेल्या शेंगांचा कलर तो काढत असतो. नवीन रंग शेंगांना लावत असतात. घरात सर्वांकडे पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. त्यानंतर बैलजोडीला विविध रंग लावले जातात. अंगावर रंगीबेरंगी कापड टाकून सजवले जातात. घरातील महिला सजवलेले बैलजोडी ची पूजा करून औषण करीत पुरणपोळी खाऊ घालत असते. तसेच खाट किंवा भांड्यामध्ये ज्वारी खाण्यासाठी ठेवले जाते. गावातल्या मंदिरांकडून वाजत गाजत फिरवून आपल्या नातेवाईकांकडे ती जोडी घेऊन जाऊन त्या तिथे देखील पूजा करून पुरणपोळी खाऊ घातली जाते. नंतर आपापल्या घरी बांधले जाते. यावर्षी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये लंपी आजाराचा प्रादुर्भाव झाला असल्याने त्यात जळगाव जिल्हा देखील आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात बैलपोळा साध्या पद्धतीने साजरा करण्याचे आदेश काढल्याने जिल्ह्यात काही ठिकाणी साध्या पद्धतीने तर काही ठिकाणी बैलपोळा वाजत गाजत साजरा करण्यात येत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार चोपडा तालुक्यात बैलपोळा साजरा होताना दिसत आहे.